मित्रांनो बघा, आपला हा लाईट तोरण आपण तयार केला. प्रत्येक फुलं आपली कलरफुल दिसतात. लाईट बंद केल्यानंतर किती सुंदर लुक येतो आपल्या तोरणाला, तुम्ही बघितला. जय शिवराय, जय शंभूराजे भावांनो, Subodh blog and fitness या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, दरवर्षी दिवाळी आली, दसरा आला की आपल्याला घर सजवायला, लाईट लावायला, तोरण लावायला सर्वांनाच आवडतो. पण मित्रांनो, जो तोरण घरी बनवून लावण्यामध्ये मजा आहे ना, ते मार्केटमधून विकत आणून लावण्यामध्ये मजा नाही आहे. आणि दरवर्षी स्वस्तात मस्त आणि युनिक तोरण कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवतो. यावर्षी आपण प्लास्टिकच्या बॉटलपासून लाईट तोरण कसं बनवायचं हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यासाठी लागणारा साहित्य सर्व मी इकडे घेतलेलं आहे. सर्व साहित्य गणपतींचं आहे आणि या बाटल्या यांच्यापासून सुंदर लाईट तोरण कसं बनवायचं हे तुम्हाला आज दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, सर्वात अगोदर बाटल्या सर्व खाली करून घ्यायच्या तिकडे एक साईडला. हे चार डॉट असतात ना, तो चौथा डॉट असतो ना, तिथेच आपल्याला कटर असा आतमध्ये घालायचा आहे. आणि काय करायचं नाही, आपल्याला बाटली फक्त फिरवायची अशी, ती ॲटोमॅटिक कटिंग होत जाते. तुम्हाला काय नाही करायचं आहे, फक्त कटर पकडायचं आहे आणि बाटली फिरवत जायची. एकदम सोप्या पद्धतीने अशी कटिंग होणार. जर अशी वाकडी जात असेल तर पुन्हा आपल्याला इकडच्या बाजूने घ्यायचं आहे आणि इकडच्या बाजूने आपल्याला सीधा त्याच लाईनमध्ये आपल्याला डॉटच्या लाईनमध्ये बाटली फिरवायची. हे बघा, जर आपली वाकडी गेली असेल तरी पण लाईन आपली परफेक्ट येणार आणि एकदम परफेक्ट कटिंग होऊन जाणार. आता हा इकडे आपला क्रॉस गेला होता, आता क्रॉस गेला होता त्याला आपण अजून पुन्हा कटिंग करू शकतो. तर याला पुन्हा आपण डॉटच्या लेवलमध्ये कटिंग करणार आहोत. हे बघा, याला आपण डॉटच्या लेवलमध्ये कटिंग केलेलं आहे. हे बघा, आपण सर्व एकसारखं कापून घेतलेलं आहे. म्हणजे आता आपला जो फुल आहे तो एकसारखा येणार आहे, थोडा पण वाकडा तिकडा येणार नाही. प्रत्येक बाटलीच्या खाली मार्किंग असते, ही मार्किंग आणि ही मार्किंग तर ठीक आहे. या मार्किंगवरती असं कटर घ्यायचं आहे आणि असा सीधा वरती जायचा, हाताने पकडून सेंटर घेतला तुम्ही. आता पुन्हा तुम्हाला असंच कापायचं आहे आणि सीधा मार्किंगवरती जायचं आहे. हे बघा, हे मार्किंगवरती आपण कटिंग केली. आता दुसऱ्या बाजूला आपण कटिंग करणार आहोत. अशा प्रकारे तुम्हाला पटापट पटापट कटिंग करून मार्किंगपर्यंत जायचं आहे. आणि थोडं जर वाकडं झालं तर काय टेन्शन नाही, तुम्हाला कटिंग करताना कैचीमध्ये तुम्ही बराबर त्याला फुलाचा आकार देऊ शकता. पण तुमची कटिंग जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला त्रास जास्त होणार नाही. हे बघा, सर्व कटिंग झाली आपली. कटरला बाजूला ठेवूया, सेंटरला कैची ठेवायची आणि असं फिरून असं कट करायचं. मग इकडे तुम्हाला सेंटरला कैची ठेवून पुन्हा अशी फिरून असे द्यायचे. बघा, याला पण आपण आकार दिला. असा दोन्ही बाजून असा एकदम लेवलला कैची ठेवायची आणि एकदम सेंटरपासून तुम्हाला असा गोल फिरून घ्यायचं आहे आणि असा बदामाचा आकार द्यायचा आहे. म्हणजे तो आपला फुल पण तयार होतो एक चांगला सुंदर.
हे बघा, याला एक असा फुलाचा आकार देऊया. क्लोज केला, असं क्लोज कटिंग केला का तो अजून सुंदर दिसेल आणि एकदम मस्त असा आकार येऊन जाईल. तर याला आपण असा आकार दिला. आता इकडच्या साईडला पण असा आकार देऊया आपण. या बाटलीच्या खालचा भाग आपण घेतलेला आहे थंडेच्या आणि याला एक सुंदर असा आकार दिलेला आहे. आता सुंदर आकार दिल्यानंतर याला फुल कसं बनवता येईल मग बघायचं आपल्याला का याला कुठपर्यंत आपण कापलेला आहे. त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा तर चाकू कटर घालावं लागेल आणि एअर लास्ट एंडपर्यंत त्याला कटिंग करावं लागेल. जेव्हा तुम्ही जर कटिंग एंडपर्यंत केली तर हे मस्तपैकी हे फोल्ड होणार. हे बघा, हे केलं, लास्टपर्यंत कटिंग केली आणि ती पण एकदम एकसारखी, सर्व एकसारखी कटिंग केली. याला आपण काय करायचं आहे, हे मागच्या साईडून दाबून सेंटरमध्ये दाबायचं आहे आणि याला असा वरच्या साईडला पुश करायचा आहे. याला आपण असं वरच्या साईडला पुश केलं की याचा आकार सेम फुलासारखा येऊन जाईल. हे मधीत घ्यायचं आणि असं थोडं दाबायचं, तर म्हणजे कसं फुलाला जसं सेप असतो ना तसं सेप येऊन जातो पूर्ण आणि एकदम सुंदर असा आकार फुलासारखा येऊन जातो. हे आपलं कंटिन्यू आपल्या राऊंडमध्ये सर्व असे करून घ्यायचं आहे आणि किती सुंदर दिसतो बघा. हे आतमध्ये बघा, जसे फुलाच्या आतमध्ये जशी नक्षी असते तशीच नक्षी तयार केली. असा मी एक फुल तयार केलेला आहे. असा आपण एक दुसरा एक तयार करून घेऊया. हा सुंदर असा फुल तयार केलेला आहे आपण. आता याच्या अगोदर आपण दुसरा एक तयार केला होता, दुसरा तयार केला त्याच्यावरती आपण काय करणार आहोत, याला आपण याच्यावरती असं ठेवणार आहोत. ग्लू गनमध्ये चिपकून घेऊया आणि पटकन होल मारून घेऊया. मध्ये काय करायचं आहे तुम्हाला, इथं तुम्हाला सेंटरला हे असं पूर्ण लावून घ्यायचं आहे. लावलं हे ग्लूगनमध्ये, एका साईडला लावायचं, दुसऱ्या साईडला नाही लावायचं. आपण एका साईडला लावून घेतलं, एका साईडला नाही लावलं. आता काय करायचं आहे आपल्याला, थोडं असं एकमेकाच्या अपोजिट साईडला आपल्याला हे चिपकून घ्यायचं आहे आणि असं वरतून प्रेस करायचं आहे. किती सोप्या पद्धतीने आपण याला चिपकवलं बघा, किती सुंदर. तुम्हाला बोललो होतो ना, एक सुंदर असं तयार होणार आहे. याला आपण चिपकवून घेतलेलं आहे ग्लूगनमध्ये, दोन मिनिटाच्या आतमध्ये चिपकून हे तयार होतं. आता याला आपण होल मारून घेऊया. शोल्डर मशीन गरम करून घेतला आपण आणि मधीत असा ठेवणार आहोत. तो मधीत असा ठेवल्यानंतर एकदम प्रेमाने तो आरपार जाणार आहे. बघा आरपार जाणार आहे. हे बघा, हा आपण होल पाडला. आता याच्यातून आपण लाईट सोडू शकतो. आता पुन्हा आपण शोल्डर मशीनला ठेवूया. आपण होल वगैरे मारून घेतलेला आहे, पूर्ण शोल्डर मशीनमध्ये होल मारलेला आहे सेंटरला, आणि हा होल मारला आणि पूर्णपणे तयार करून घेतला. तर अशाच प्रकारे सर्व फुलं आपण तयार करून घेऊया.
मित्रांनो बघा, लगभग आपण सर्व कटिंग करून घेतलेले आहेत आणि दोन तयार करून ठेवलेले आहेत. आणि आता हे लगभग सगळे कटिंग केलेले आहेत. तर यांना काय करणार आपण, आता हे तुम्हाला बोललो ना मागच्या साईडनं असं प्रेस करायचं आहे, असं सगळ्यांना आपण मागच्या साईडनं असं प्रेस करून घेणार आहे. आणि ही पूर्ण आपण फुलं तयार करून घेतलेली आहेत. आता यांना पटापट आपण चिपकून घेऊया एकसारखे पटापट. तर मित्रांनो आपण सर्व फुलांना आपण होल मारून एकदम चिपकून ग्लूगनमध्ये घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवतो आता. चला, हे सर्व आपण तयार केले.
हे बघा फ्रेंड्स, आपण हे होल याच्यासाठी मारले होते कारण का हे होल या बल्बांना आपल्याला प्रॉपर आतमध्ये असे लावायचे होते आणि हे बल्ब असे आतमध्ये लावले ना की हा आपला बल्ब असा खाली येणार आणि इकडनं पूर्ण लाईट कलरफुल अशी येणार आणि आपल्याला एकदम एकदम सुंदर दिसणार. तर आता आपण हा एक लावलेला आहे इकडे, बघितला तुम्ही. आता असे एक एक करून आपण सर्व लावणार आहोत, जेवढे पण आहेत आपल्याकडं फूल बनवलेले आहेत. आता बघा हा लावलेला ना, यासाठी आपण फुल तयार केला होता. फुल तयार करून आपण होल मारला होता. ते होल असे आपल्याला आतमधल्या साईडला असे बल्ब प्रेस करायचे आहेत. ते बघा हा राहिला, किती सुंदर दिसतो बघा. बल्ब पण खाली आला आणि फुल पण सुंदर दिसतो. आता हा हा फुल आहे, याला इकडच्या साईडला आपण लावणार आहोत. तिकडच्या साईडला आपण काय करायचं आहे, हा बल्ब आहे याला ह्या होलामध्ये अलगूत असं प्रेस करायचं आहे. केलं प्रेस, झालं तयार. बघा हे पण तयार झालं इकडचं. असंच करून आपण पुढच्या साईडला पण लावणार आहोत. एक एक करून आपण असे पूर्ण बल्ब लावून घेतोय फुलांच्यामध्ये. हा एक लावून घेतला इकडे. आता अजून एक पुढे लावायचा आहे. हे बघा, हे आपल्याला असं फिरून घ्यायचं आहे. असं तुमचं जर फुल व्यवस्थित बसला असेल तर तुम्ही त्याला असं फिरून घेऊ शकता व्यवस्थित, काय टेन्शन नाही. आपले फुलं एकदम व्यवस्थित आहेत आणि मजबूत आहेत. तर याला आपण इकडे असं लावून पूर्ण व्यवस्थित अस्ती असं प्रेस करणार आहोत. प्रेस करून पूर्ण हा इकडे लावून घेतला. मित्रांनो बघा, आपला हा लाईट तोरण आपण तयार केला. प्रत्येक फुलं आपली कलरफुल दिसतात. हाच एक मला लुक दाखवायचा होता की प्रत्येक फुलं आहेत ना आपली कलरफुल दिसणार आहेत. प्रत्येक फुलामध्ये प्रत्येक कलर येणार आहेत आणि प-, आपला फुल आहे ना रात्री चार पाच प्रकारचा दिसणार आहे, म्हणजे पिवळा, जांभळा, हिरवा, निळा असे प्रकारचे फुलं दिसणार आहेत. आणि असा आपण हा लाईट तोरण तयार केलेला आहे मित्रांनो. लाईट बंद केल्यानंतर किती सुंदर लुक येतो आपल्या तोरणाला, तुम्ही बघितला. आपले फुलं आहेत ना, फुलं फुलांच्या मध्ये कलरफुल लाईट सोडलेले आहेत आणि कलरफुल लाईटमध्ये काय होतं की आपली फुलं आहेत ना कलरफुल फुलं दिसतात, कधी लाल, कधी जांभळा, कधी पिवळा. बघितला मित्रांनो, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू कशी मी ब-, तयार केली. मित्रांनो माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेलकनचा घंटा दाबा, जेव्हा जेव्हा चांगला व्हिडिओ मी अपलोड करणार तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि समजणार. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छोटासा ब्रेक, बाय.